पिंपळाच्या पानावर अप्रतिम कोरीव काम करत श्रीरामांची प्रतिकृती साकारण्यात आली आहे. ayodhya त रामलल्लाच्या मूर्ती स्थापनेचा सोहळ्याचा उत्साह दिसत असून देशभरात देखील अनेक ठिकाणी श्रीरामांचे विविध कार्यक्रम पाहायला मिळत आहे. ayodhyaचे प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने अनेक कलाकार आपल्या पद्धतीने आपली कला साकारत आहे. अशाच प्रकारे नाशिक जिल्ह्यातील सिन्नरजवळच्या वडगाव पिंगळा येथील चित्रकार प्रदीप शिंदे या कलाकाराने प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने पिंपळ पानावर रामलल्लाचे चित्र कोरत आपली कला साकारली आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, येवला. Mobile number 9850576769.